नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Harista Agrolife Private Limited Akola जिल्हा प्रतिनिधी शुभम काळे. आज आपण लोणाग्रा, तालुका अकोला, जिल्हा अकोला येथे संजय भाऊ भिलकर यांच्या शेतामध्ये आलो आहोत. संजय भाऊ भिलकर यांनी पहिल्यांदाच आपल्या शेतामध्ये रब्बीची तूरची लागवड केलेली आहे. यावर्षी पहिल्यांदाच त्यांनी रब्बी तूरची लागवड केलेली आहे. त्यांना त्यांच्या तुरीबद्दल त्यांच्या काय मनोगत आहे, त्यांनी आपल्या कंपनीचं हरिष्टा ॲग्रोलाईफचं डाझो हे प्रोडक्ट यूज केलं आहे, तर त्या डाझोबद्दल त्यांची काय प्रतिक्रिया आहे, आपण स्वतः त्यांच्या हस्ते जाणून घेऊ. संजीव भाऊ नमस्कार, तुमचा पूर्ण परिचय द्या शेतकरी बांधवांना आपल्या.
नमस्कार. मी संजय भिलकर, मुक्काम पोस्ट लोणाग्रा, तालुका जिल्हा अकोला. मी माझ्या शेतामध्ये पहिल्यांदाच रब्बी तूर या पिकाचं म्हणजे वाण पेरलेलं आहे. याच्या आधी आम्ही हरभरा पेरत होतो आणि पेरणी झाल्यानंतर 8 ते 10 दिवसांनी, 12-15 दिवसांनी तूर निघाल्यावर जेव्हा छोटी असतानाच मी तूर बघितली आणि अतिशय पीक हाती न येण्यासारखं होतं, मोडून टाकावं अशा प्रकारचा तुरीचा प्लॉट झाला होता. आणि माझा पहिल्यांदा असल्यामुळे मला काही अनुभव नव्हता. परंतु नंतर मी साहेबांना कॉल केला, आगरकर साहेब आहेत आमचे, त्यांना कॉल केला, त्यांनी मला दुकानावर बोलावलं आणि योगायोगानं हरिष्ट ॲग्रो कंपनीचे काळे साहेबाची मुलाखत झाली आणि त्यांना मी सुद्धा फोटो दाखवला. म्हटलं अशा अशा प्रकारची तूर आहे आणि माझा मोडण्याचा प्रयत्न आहे, माझी काही इच्छा नाही ठेवायची. ते म्हणत अजिबात काळजी करू नका, तुम्ही आमच्याप्रमाणे ऐक सांगतो ते एक फक्त एक स्प्रे घ्या. आणि त्यांनी मला तुमच्या कंपनीचा हा डाझोचा फवारा सांगितला आणि मी त्यांना कंटाळलो होतो, म्हटलं आता मोळाच लागते नाही तरी पण एकदा हा प्रयत्न करून पाहू. आणि मी त्यांच्या म्हणण्यानुसार डाझो आणलं आणि एक स्प्रे डाझोचा मारला आणि डाझोचा स्प्रे मारता बरोबर मला 7 ते 8 दिवसात एवढा रिझल्ट जबरदस्त आला की नंतर मी स्वतः साहेबाला कॉल केला की म्हटलं बा तुम्ही दिलेलं औषध मी फवारलं आणि मला 100% रिझल्ट आला आणि तुम्ही माझ्या शेतात येऊन बघू शकता, आधीचा फोटो बघा आणि आताचा. आणि डाझो मारल्यानंतर 15 दिवसात माझ्या शेतात अतिशय या तुरीच्या पिकामध्ये फरक पडला आणि ब्रँचिंग झाली. आणि विशेष म्हणजे तुरीचं जे रूप आहे अगदी हिरवीगार, साहेबांनी सांगितलं की एकदम हिरवीगार तूर पडणार आहे, तुम्ही फक्त 8 ते 10 दिवस याचा रिझल्ट बघा. आणि मला अतिशय आनंद झाला आणि या काळे साहेबांचे मी धन्यवाद मानतो की आम्ही खर्च भरपूर करतो परंतु मार्गदर्शन योग्य भेटत नाही, त्याच्यामुळे आम्ही कुठेतरी कमी पडतो. पण चांगल्या माणसाची भेट झाली आणि यांनी मला अतिशय महागीच आहे, शेतकरी महागीला भेट नाही, आमचं जर पीक येत असेल आम्ही कुठलाही खर्च करायला तयार असतो, पण आम्हाला पाहिजे तो रिझल्ट यायला पाहिजे. पण या तुरीमध्ये पहिल्यांदाच मी डाझो मारलं आणि त्याचा मला अतिशय 100% रिझल्ट आला. आज रोजी माझ्या तुरीची अवस्था तुम्ही शेतातच पाहू शकता, क्वालिटी पाहून घ्या, हिरवगार आहे आणि फुटवे सुद्धा बऱ्याच प्रमाणात आहेत, म्हणजे झुडूप झाल्यासारखं या तुरीची अवस्था झाली. मी अतिशय ॲग्रो तुमच्या कंपनीचे आभार मानतो, काळे साहेबाचे आभार मानतो आणि असंच सहकार्य आम्हाला लाभू द्या ही अपेक्षा तुमच्याकडून ठेवतो. धन्यवाद.
तुम्ही समाधानी आहे संजू भाऊ डाझो वापरल्याबद्दल?
बिलकुल समाधानी, काहीच वाद नाही.
शेतकऱ्यांना काय सांगता तुम्ही डाझो वापरण्याबाबतीत?
बिलकुल मी म्हणतो प्रत्येक शेतकऱ्यानं एकदा तरी अनुभव घ्यावा. नाही जास्त तर आपल्या एकर 2 एकरात तुम्ही बाकीचं फवारा आणि एका फवारण्यात कमीत कमी एका एकराचं सुद्धा डाझो घ्या आणि हकीकतमध्ये काय रिझल्ट आहे तुम्ही तुमचा अनुभव हे माझ्या सांगण्यावरून तरी बघा. मी एक शेतकरी आहो, काही कंपनीचा कोण्या साहेब नाही तुम्हाला बा फसवणुकीचं काम करीन. मी एक शेतकरी तुम्ही शेतकऱ्यांना विनंती करतो, एकदा तरी तुम्ही डाझो वापरून बघा आणि तुमचा रिझल्ट घ्या, तुमच्या पिकाची क्वालिटी बघा.
धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद साहेब.